आनंदाची बातमी, खुश खबर. आधुनिक तंत्रज्ञानासह दर्जेदार शिक्षण देणारी संस्था विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल, Digras. भव्य इमारत, सीसीटीव्ही कॅमेराचे जाळे, NEET, JEE च्या स्पर्धा परीक्षांचे वर्ग, स्कूल सिनेमाशी करार, क्रीडा व कलाचे अकॅडमीद्वारे मार्गदर्शन, AI युक्त प्रशस्त विज्ञान लॅब, संगणक मार्फत रोबोटिक, कोडिंग, C++, जावाचे मोफत वर्ग, प्रत्येक विषयाचे अनुभवी व तंत्र व उच्च विद्याविभूषित शिक्षक वृंद. त्वरा करावा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. संपर्क: विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल, बंगले आउट, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. उद्या सायंकाळी 5 वाजेपर्यंत प्रचारात मुसंडी कोण मारणार? संजय देशमुख समर्थकांना ऐतिहासिक विजय मिळण्याची खात्री, तर राजश्री पाटील समर्थकांना 100% विजयाचा विश्वास. प्राध्यापक अनिल राठोड मात्र हरिभाऊंच्या समोर गेले. दुसऱ्या टप्प्याचा प्रचार शिगेला पोचलाय. 26 एप्रिल रोजी मतदान होणार असल्याने उद्या दिनांक 24 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता प्रचाराच्या तोफा थंडावणार आहे. जेमतेम काही तास शिल्लक असताना प्रचाराची मुसंडी कोण मारणार हे उद्यापर्यंत समजणार आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व महाविकास आघाडीचे उमेदवार संजय उत्तमराव देशमुख यांच्या बाजूने पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदित्य ठाकरे, सुषमा अंधारे यांच्या सभा झाल्या. तर राजश्री महल्ले पाटील यांच्याकरिता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह सभासह सिने अभियंता गोविंदा यांचा रोड शो झाला. तर बसपाचे उमेदवार हरिभाऊ राठोड यांच्या समर्थनात कुठे सभा झाल्याचे निदर्शनास येत नाही. स्वजातीचे व बसपाचे पारंपरिक मतदानावर हरिभाऊंचे भवितव्य अवलंबून आहे. परंतु प्राध्यापक अनिल राठोड यांचा तांड्या तांड्यामध्ये होत असलेला प्रचार व वंचित बहुजन आघाडीच्या पाठिंब्यामुळे प्राध्यापक अनिल राठोड प्रचारात हरिभाऊंच्या कितीतरी पुढे गेले आहेत. चौरंगी सामन्यामध्ये चारही उमेदवारांनी विजयाचा दावा केला असला तरी सुद्धा मुख्य सामना संजय देशमुख व राजश्री महल्ले पाटील यांच्यामध्ये होणार आहे. देशमुख मराठा, कुणबी, आदिवासी, SC, OBC, मुस्लिम इत्यादी समाजाची व बऱ्याच प्रमाणात बंजारा समाजाची मते संजय देशमुख यांना मिळणार असल्याचा दावा संजय देशमुखांचे समर्थक करीत असून संजय देशमुख यांचा ऐतिहासिक विजय होणार असल्याचे संजय देशमुख समर्थकांचे म्हणणे आहे.
तर राजश्री पाटील यांच्या समर्थकाचे म्हणणे आहे की देशमुख, मराठा आणि कुणबीपैकी कुणबी समाजाची मते भरपूर आहे. ती कुणबी समाजाची मते, बंजारा समाजाची बहुसंख्य मते, उच्चवर्णीयांची गठ्ठा मते व ओबीसी यांची मते यामुळे राजश्री महल्ले पाटील यांचा विजय निश्चित असल्याचे म्हणणे आहे. इकडे मतदारांनी मात्र कुणाला मतदान द्यायचे हे पक्के ठरवले असताना 25 व 26 तारखेला बाजरा करामत दाखवेल काय याची वाट अनेक मंडळी बघत आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश तिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.